इंदापुरात गावठी अग्निशस्त्रासह एकाला अटक. मॅगझिनसह दोन जिवंत काडतुसे जप्त. आरोपीला एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. निवडणुकीच्या तोंडावर इंदापूर पोलिसांची कारवाई. Indapur Navmitra breaking news. Indapur तालुक्यातील मौजे कळाशी येथील बावीस वर्षीय युवकाला गोपनीय माहितीच्या आधारे इंदापूर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून एक गावठी अग्निशस्त्र, एक मॅगझिन आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आल्याची माहिती इंदापूर पोलीस स्टेशन वरिष्ठ प्रभारी पोलीस निरीक्षक विलास नाळी यांनी दिली. स्वप्नील फकीर भोई, वय बावीस, राहणार कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास एकवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले असून या गुन्ह्यात त्याच्या आणखी एका साथीदार रणजित नवनाथ शिंदे, राहणार कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याचेही नाव निष्पन्न झाले आहे. इंदापूर पोलीस निरीक्षक विलास नाळे यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक पोलीस उपनिरीक्षक अजित बिरादर, हवालदार सलमान खान, पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण सूर्यवंशी, तुषार चव्हाण, अंकुश माने, गणेश डेरे, विनोद लोखंडे, सूरज गोंजाळ, योगेश करचे, नंदू जाधव यांचे पथकाने केली आहे.